मुलाच्या लग्नासाठी स्थळ बघून परतताना चालकाचे नियंत्रण सुटल्याने कार पलटी होऊन थेट कालव्यात जाऊन पडली आणि पित्यासह दोघांचा बुडून मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना माढा तालुक्यात घडली आहे. समजलेल्या माहितीनुसार धाराशिव येथे मुलगी पाहण्याचा कार्यक्रम उरकून सायंकाळी 7 वाजता हे सर्वजण वडापुरीकडे निघाले होते. गुरुवारी रात्री 9 वाजण्याच्या सुमारास चिंचगाव तालुका म्हाडा येथे एका हॉटेलमध्ये जेवण करून पुढे निघाले. कुर्डुवाडी टेंभुर्णी रस्त्यावर म्हाडा तालुक्यातील पिंपळनेर हद्दीतील कॅनल जवळून जाताना चालक शंकर बंडगर याचा ताबा सुटला. कार रस्त्याच्या कडेला लोखंडी गार्डला घासत कॅनलमध्ये जाऊन पलटी झाली. शंकर बंडगर वय वर्ष 44, अनिल हनुमंत जगताप वय वर्ष 55, दोघे राहणार वडापुरी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे अशी मृत झालेल्या दोघांची नावे असून सुरेश राजाराम जाधव वय वर्ष 49 हे जखमी झाले आहेत. यातील मयत झालेले शंकर बंडगर आणि अनिल जगताप हे दोघेही गावात जिवलग मित्र म्हणून ओळखले जातात. गावकरी सांगतात की हे दोघे कायम एकत्रच असायचे आणि दुर्दैवाने मृत्यूच्याही क्षणी त्यांनी एकमेकांची साथ सोडली नाही. या घटनेमुळे सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे.